ओबीसींना शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्न अट रद्द. महायुती सरकारचा निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय. भटके विमुक्त आणि ओबीसी विद्यार्थ्यांना सवलत. शिक्षण आणि शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीसाठी उत्पन्न अट रद्द. ओबीसी समाजाकडून निर्णयाचे स्वागत. राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेला ओबीसी, एसईबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती व प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली. यामध्ये आता पालकांचे 8 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्याने आता केवळ नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचे ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आले.